नमस्कार. आपल्याला जेव्हा आपण शाळेत असतो तेव्हा आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय हवी असते, तर आपण पास झालं पाहिजे. जी मुलं थोडीशी कमी हुशार आहेत किंवा ज्यांना अभ्यासाचा कंटाळा असतो त्यांचं एकच ध्येय असतं की आपलं वर्ष फुकट नको जायला, आपण कुठल्याही परिस्थितीत पास झालं पाहिजे. पास होणं हे त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचं असतं. एकदा का ते पास झाले की मग त्यांच्यासमोर प्रश्न असतो तो नोकरीचा. मग आम्हाला नोकरी पाहिजे. मग आता महत्त्वाची गोष्ट आहे ती नोकरी. मग खूप ठिकाणी सर्च करून, रेझ्युम देऊन, ॲप्लिकेशन देऊन, सर्च करून, खूप इंटरव्ह्यूज देऊन तुम्हाला ती नोकरी मिळते. आता तुम्ही नोकरी मिळवलेली आहे, आता तुम्ही समाधानी असलं पाहिजे. पण नोकरी मिळवल्यानंतर लगेचच आपल्याला पुढची चाहूल लागते ती म्हणजे छोकरी हवी असते आणि छोकरा हवा असतो. आता ही छोकरी आणि छोकरा काही काही जणांना सहज मिळून जातात, पण आजकालची समाजातली परिस्थिती अशी आहे, माझ्याच जवळचे नातेवाईक, माझ्या आजूबाजूला अशी परिस्थिती आहे की लग्नच ठरत नाहीयेत, लग्नासाठी मुलीच मिळत नाहीयेत. कशीही मिळू दे पण माझ्या मुलाच्या डोक्यावर अक्षता पडू दे असं नवस करणारे आई वडील सुद्धा मी पाहिलेले आहेत. इतकं कठीण आहे लग्न ठरणं. मग एवढा सगळा खटाटोप करून, अट्टाहास करून एकदा का ते लग्न ठरलं की मग पुढे आपल्याला अपेक्षित असतं ते बाळ. आणि मग या तीन प्रोसेस नंतर कुठेतरी हा चौथा टप्पा मला थोड्या दीर्घकालासाठी स्थगित वाटतो. म्हणजे हा परमनंट आहे चौथा टप्पा असं आपण म्हणूया. परमनंट यासाठी की तुम्ही पास झाले, तुम्हाला नोकरी मिळाली, तुमचं लग्न झालं आणि आता लग्नानंतर तुमच्या आयुष्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे तुमचं बाळ. तुम्हाला बाळ हवं असतं. मग त्यासाठी तुम्ही काय वाटेल ते करायला तयार असता, त्यासाठी तुम्ही कितीही पैसा खर्च करायला तयार असता, कारण त्याच्याशिवाय आयुष्यच आपलं निरर्थक आहे असं आपल्याला वाटायला लागतं. आणि समाजाचा सुद्धा या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन तसाच असतो. लग्न झाल्यानंतर 1-2 वर्षातच लोकांना आपली जास्त काळजी असते बघा. अशा वेळेला 2-3 वर्षातच, त्याच्या आधीच लगेच चौकशीला सुरुवात होते, लगेच विचारणा होते की मुलबाळ काय आहे की नाही.
मूल होतंय की नाही, त्याच्यासाठी काय प्रयत्न करताय की नाही, काय फॅमिली प्लॅनिंग आहे की काय, अशा विविध अर्थांनी लोक आपली त्या गोष्टीसाठी चौकशी करत असतात. आणि मग त्यावेळी आपल्याला येणारं टेन्शन, जेव्हा मूल होत नाही त्यावेळी येणारं टेन्शन, समाजाकडून झालेली ती विचारपूस आणि आपण एका वेगळ्याच डिप्रेशनमध्ये जातो. आणि ती गोष्ट, मूल होणं ही गोष्ट इतकी महत्त्वाची वाटते की आता याच्याशिवाय किंवा याच्यापेक्षा आपल्याला दुसरं काहीच महत्त्वाचं नाही आहे, बस मला एक फक्त मूल होऊ दे असं आपण सतत देवाकडे प्रार्थना करतो. देवा, आत्तापर्यंत मला सगळं दिलंस, पण आता फक्त एक मूल माझ्या पदरात दे. त्यासाठी खूप आपण मगाशी जसं म्हटलं की मुलगी मिळण्यासाठी नवस करतो, तसं आता मूल होण्यासाठी सुद्धा आपण जे जे काही आपल्याला सांगितलं जाईल, जे कोणी सांगेल त्या सगळ्यांवर विश्वास ठेवून आपण ते सगळं करण्याच्या मागे लागतो. आणि मग एवढ्या सगळ्या प्रयत्नानंतर आपल्या पदरात ती एक गोंडस असं बाळ पडतं. ती एक आयुष्यातली सगळ्यात महत्त्वाची मोमेंट असते, सगळ्यात महत्त्वाचा तो क्षण असतो ज्यावेळी आपल्याला समजतं की आपण आई होणार, आपण बाबा होणार. आणि मग सगळं आपलं आयुष्य त्याच्या भोवतीच फिरत राहतं. तेच महत्त्वाचं, मुलांसाठी करायचं, मुलांसाठी कमवायचं, मुलांसाठी वेळ द्यायचा, मुलांसाठी प्रॉपर्टी घ्यायची, मुलांच्या शिक्षणासाठी कष्ट करायचे, हाच एक हेतू असतो आपला, हेच माइंड असतं, हाच विचार असतो. याच्या पलीकडे आपलं जगच नसतं, आपल्या मुलांच्या पलीकडे आपलं जगच नसतं. जे काही आहे ते सगळं मुलांसाठी आहे. मुलं आपली सर्वस्व आहेत असं म्हणून आपण त्यांच्यासाठी सगळं करत असतो. मग हे त्यांच्यासाठी करत असताना आपण खरंच त्यांच्यासाठी करतोय का याचा मात्र नक्की विचार करायला हवा. तो यासाठी की जे पॅरेंट, दोन्ही पॅरेंट वर्किंग आहेत त्यांनी मात्र हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर मला तुम्हाला अशी एक नम्र विनंती करायची आहे की तुम्ही संपत्ती कमवत असताना तुमची जी संतती आहे त्या संततीसाठी खरंच ती संपत्ती कमवताय का याचा एकदा विचार करा. एक मुलगी आली माझ्याकडे आणि ती म्हणाली, आमच्या पालकांसाठी, आमच्या पॅरेंट्ससाठी असा व्हिडिओ बनवू शकता का की त्या व्हिडिओमधून तुम्ही आमच्या पालकांना सांगा की तुमचा आम्हाला वेळ हवाय, तुमचा तुमच्या मुलांना वेळ हवाय. त्यावेळी मला असं वाटलं की मी जे व्हिडिओज बनवते ते फक्त पालकांसाठी नाही आहेत, तर त्याकडे बघण्याचा मुलांचा दृष्टिकोन सुद्धा बदललेला आहे आणि त्यांनाही अशी अपेक्षा आहे की आमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सुद्धा आमच्या पालकांपर्यंत. मुलगी आली आणि मला काय म्हणाली बघा, माझे पप्पा रोज रात्री 12 वाजता येतात. 12 वाजता मी जागी असते. सकाळी लवकर स्कूलला उठावं लागतं, पण 12 वाजेपर्यंत मी रोज जागी असते, फक्त त्यांचा चेहरा बघण्यासाठी. 12 वाजता मी त्यांना बघते आणि झोपते आणि फक्त संडेला 10 वाजता ते आमच्यासोबत जेवायला बसतात. म्हणजे मंडे टू सॅटरडे 12 वाजता येतातच, पण एक संडे सुद्धा त्यांचा आम्हाला मिळत नाही. संडेला ते रात्री 10 वाजता घरी येतात. तो एक मला क्षण खूप आनंदाचा वाटतो की आज माझे पप्पा माझ्यासोबत जेवायला आहेत. तर मी तिला म्हटलं, का मग रोज जेव्हा 12 वाजता येतात तेव्हा ते रोज लवकर यायला पाहिजेत असं तुला का वाटतं? का ते लवकर यायला पाहिजे? तू काय करणार ते लवकर आल्यानंतर? तर ती मला म्हणाली की मला खूप शाळेतल्या गोष्टी त्यांना शेअर करायच्या असतात, त्यांना सांगायचं असतं, पण त्यांना वेळच नसतो. ते आमच्यासाठी, आमच्या शिक्षणासाठी खूप मेहनत घेत आहेत, म्हणून आम्ही त्यांना डिस्टर्ब नाही करत. तुमची मुलं किती समजूतदार आहेत बघा, तुम्हाला या वयामध्येही समजून घेतायत. तर तिकडे त्यांच्या मनातली ही भावना, त्यांच्या मनातली ही गोष्ट तुम्ही सुद्धा तेवढीच समजून घ्या की तुमच्या मुलांना आत्ता तुमचा वेळ हवाय. मागच्या वेळी जेव्हा हेवी रेनफॉल होतं, खूप पाऊस पडलेला, शाळांना सुट्ट्या होत्या आणि त्यानंतर त्यांना एक असा निबंध देण्यात आलेला की माझे बाबा. त्या निबंधामध्ये एका मुलाने असं लिहिलेलं की हा जो हेवी रेनफॉल आहे तो नेहमी पडावा, नेहमी पाऊस खूप पडावा, त्यामुळे बाहेर काय नुकसान जगाचं व्हायचं ते होईल, पण माझे आई वडील त्या दिवशी माझ्यासोबत घरी राहतील. ज्या दिवशी 3 दिवस शाळेला सुट्टी होती, पॅरेंट्स घरी होते, मला माझ्या आईने स्वतः जेवण भरवलं होतं. आम्ही सगळे दुपारचे एकत्र जेवलो होतो, झोपलो थोडा वेळ आणि संध्याकाळी मला माझ्या बाबांनी फिरायला नेलं. मुलांच्या काय संकल्पना आहेत बघा. आपण त्यांना सगळं देतो, त्यांच्याचसाठी सगळं करत असतो, पण आपल्याला हे माहीतही नाहीये की मुलांना आपल्याकडून काय हवंय. तर ही एकच गोष्ट, ही एकच इन्व्हेस्टमेंट, टाईम देणं आपल्या मुलांना, ही एक इन्व्हेस्टमेंट तुम्हाला करावीच लागेल, तरच तुमची ही जी संतती आहे ती संपत्तीमध्ये कन्वर्ट होईल. नाहीतर ही तुमची संतती कधी विपत्ती होईल, वाईट संगतीला लागून, तुमचा वेळ कमी पडल्यामुळे, तुमचं लक्ष नसल्यामुळे हे तुमच्या लक्षातही येणार नाही.
ती मुलगी माझ्याकडे आल्यानंतर मग माझ्या डोक्यात आलं की हा जो प्रॉब्लेम आहे तो अनेक मुलांचा असेल. तेव्हा एक मुलगा माझ्याकडे आला आणि तो म्हणाला की माझी आई नाईटला असते आणि पप्पा आहेत ते 12 वाजता येतात. तर तो मुलगा एकटा, हा घरी कोणीच नाही, एकटा मुलगा रात्री 12 वाजेपर्यंत घरात असतो. काय 10-11 वर्षाची तुमची मुलं, त्यांच्यावर काय वेळ असेल बघा, की ते दुःख असेल, काय त्याच्या वेदना असतील, त्याच्या मनात किती विचार असतील, किती भावना असतील. एकतर मुळात तो घाबरतो रात्री 12 वाजेपर्यंत एकटा राहायला, पण इलाज नाहीये. परिस्थिती अशी आहे की त्याला एकट्याला राहावंच लागणार आहे. मग तो बाकीच्या सुखांचा विचारच नाही करत. त्याला तेच सुख महत्वाचं आहे की माझे वडील किंवा माझी आई दोघांपैकी एक कोणीतरी माझ्यासोबत असायला हवं. मी एकटा आहे, ही एकाकीपणाची भावना त्याच्या मनात निर्माण झाली आहे. तर असे अनेक पॅरेंट्स असतील, त्या पॅरेंट्सचा काही दोष नाहीये, पण त्यांनी फक्त एवढं तरी करू शकता तुम्ही की आठवड्यातला एक दिवस फक्त आणि फक्त तुमच्या मुलांसाठीच द्या. त्या दिवशी तुम्ही काहीच करू नका. एवढी इन्व्हेस्टमेंट तर आपल्याला करायलाच लागेल. खूप असे प्रसंग आहेत, खूप घरांमध्ये असा प्रॉब्लेम आहे. आता मी सगळंच इथे सांगत नाहीये, कारण मला इथे सांगतानाही इतकं इमोशनल व्हायला झालेलं आहे. जेव्हा त्या मुलांना मी समोरून बघते, ऐकते, तेव्हाही खूप वेगळ्या प्रकारच्या भावना माझ्या मनात येतात. तर आजचा व्हिडिओ फक्त हा याच पालकांसाठी मी मनापासून केलेला आहे. तुम्ही तुमच्या मुलांना वेळ द्या आणि मग मुलं बिघडली, मुलं वाईट मार्गाला गेली, मुलं वाईट संगतीत गेली, मी तुला काय कमी केलं होतं, तू काय मागशील ते तर मी दिलं, तुझ्यासाठी तर मी एवढे कष्ट करतो, हे आपण मुलांना ऐकवतो, पण मुलांची ही दुसरी बाजू आपण लक्षातच घेत नाही.